लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारकडून सर्व बहिणींना रक्षाबंधनाची भेट सर्वांच्या खात्यावर जमा, विजय भोजे यांचं प्रतिपादन. सध्या संपूर्ण राज्यात लाडकी बहीण योजना सध्याच्या राज्य सरकारनं काही दिवसांपूर्वी जाहीर केली होती. रक्षाबंधन निमित्त सर्व बहिणींच्या खात्यावर रुपये 1500 प्रमाणे जमा करणार असल्याचं जाहीर केलं होतं. अनेक बँकांमध्ये खातं काढण्यासाठी झुंबड उडाली होती. स्टेट बँक, केडीसीसी बँक, संमती सहकारी bank, Annasaheb Chougule urban cooperative bank, Jaysingpur Udgaon सहकारी बँक तसेच अनेक सहकारी बँकांमध्ये अनेक महिलांनी आपली खाती उघडली होती. नुकतंच राज्य शासनाने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करत सर्व लाडक्या बहिणींना त्यांच्या बँकेच्या खात्यावर रुपये 3000 रुपये जमा केले आहेत. ते घेण्यासाठी ज्या बँकेत ज्या ज्या महिलांनी आपले सेव्हिंग खातं उघडले, त्या बँकेत जाऊन आपल्या खात्यावर जमा असलेली रक्कम काढतायत. राज्य शासनानं लाडकी बहीण योजना राबवली, त्यामुळे अनेक महिलांच्या मध्ये वचनपूर्ती झाली असल्याचं दिसत आहे. अनेक बँकांमध्ये जमा झालेली रक्कम काढण्यासाठी प्रचंड गर्दी झाली आहे. परंतु ही योजना 30 ऑगस्टपर्यंत ज्या महिलांना अद्याप आपलं अकाउंट ओपनिंग केलेलं नाही, त्यांनी करणं गरजेचं आहे, कारण शासन अद्याप ज्यांची खाती नाही त्यांनाही खातं काढण्यासाठी प्रोत्साहन देत आहे आणि त्यांना देखील लाडकी बहीण योजनेत सहभागी करून घेऊन त्यांच्याही अकाउंटवर पैसे जमा करणार आहेत, असं अब्दुल्लाचे माजी जिल्हा परिषद सदस्य विजय जयसिंग भोजे यांनी आवर्जून सांगितलं. यावेळी गावातील शरद पाटील, रमेश चव्हाण, निलेश साबळे, बाबासाहेब आवळे, ऋषी आवळे यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या. यावेळी श्री भोजे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचे आभार मानत त्यांना धन्यवाद दिले. अख्तर मकानदार.